अंगी भरुनिया प्रेम.
ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान.
ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान.
कंठी राहो नाम अंगी भरोनिया प्रेम. जगद्गुरु तुकोबाराय मागणीचा निषेध करतात, पण तुमच्या आमच्या लक्षात येण्याकरता तुकोबारायांनी मागितलं. आणि दुसरं कारण, तुकोबारायांच्या जीवनातली साधना, तुकोबारायांच्या जीवनातली उपासना, परमात्म्याची सात पिढ्यांपासून चालत असलेली सेवा. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. आणि परिणाम परमात्म्यावर झालेलं ऋण, त्या ऋणातून उतराई होण्याकरता परमात्म्याने तुकोबारायांना मागणी त्या ठिकाणी आग्रह धरावा, मागा मागा, पुन्हा पुन्हा आग्रह करावा, पण तुकोबाराय मागत नाहीत. एक दिवस जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये शिरता बरोबर पांडु पांडुरंगाने तुकोबारायांना आग्रह धरला. आता तुकोबाराय विचार करतात, देवा खरं तर आतापर्यंत एकट्याच सांगत होता, आता इतक्या लोकांसमोर आणि मागण्याचा आग्रह करतोय. देवा खरं सांगू का, मागण्याचा आग्रह करतोय, पण एवढ्या लोकांसमोर आता जर मी तुझ्याकडे काही मागितलं नाही तर याच्यात अपमान तुझा आहे. कोणाचा आहे? कारण तू मोठा आहेस आणि तू मागा म्हटल्यानंतरही जर तुझ्याकडे काही मागितलं नाही तर तुझा अपमान होईल. आणि एवढ्या लोकांमध्ये मोठ्याचा अपमान करणं मलाही दोष लागेल, म्हणून देवा तो अपमान होऊ नये म्हणून मागतो. पण काय मागितलं? कंठी राहो नाम अंगी भरोनिया प्रेम. जगद्गुरु तुकोबारायांनी परमात्म्याकडे आणि या ठिकाणी दान मागितलं किंबहुना मागणी केलेली. जगद्गुरु तुकोबाराय ज्या ज्या वेळेला देवाच्या दर्शनाला येतात त्या त्या वेळेला देवाने मान खाली घालावी, आपण ब-, अनेक वेळेला ऐकतो. पण पांडुरंगाने जेव्हा मागा सांगितलं, खरं तर परमात्म्याचा आणि तुकोबारायांना कदाचित फसवण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय मागत नाहीत ना, मग त्यांना मागण्याकरता आग्रह करावा आणि एकदा तुकोबारायांनी मागितलं की पटकन देऊन त्यांच्या ऋणातून मोकळं व्हावं. मोठ्यांचं वाक्य आहे, महात्म्याच्या मुखातून ऐकलेलं. म्हटले पांडुरंग परमात्मा आणि तुकोबाराय दोघं ठगास महाठग भेटलेत. आता कसं काय? आता मागा सांगणारा परमात्मा तोही काही साधारण नाही, त्याला तर चतुरांचा शिरोमणीच म्हटलेलं आहे, नाही का? चतुरा तू शिरोमणी देव चतुर. परमात्मा चतुर, केवळ चतुर नाही हो, चतुरांचा शिरोमणी आहे. खरं सांगू का, कधी कधी मलाही असं वाटतं मी फार चतुर आहे. मी माझं बोलतोय बरं का, कधी कधी वाटतं मला मी फार चतुर आहे. आता खरं सांगा, आपण आपला वैयक्तिक आपला प्रत्येक जण स्वतः विचार करा, आपण स्वतः एवढे चतुर आहेत असं आपल्याला कधी कधी जाणीव होते, जाणवतं, वाटतं. स्पष्ट बोलू का, गैरसमज होतो आहे की नाही? मग कल्पना करा, आपण स्वतःला जर चतुर समजतो, परमात्मा आपल्यापेक्षा कितीतरी पटीने, बरं का, मोजमापच नाही करता येणार. परमात्मा चतुरांचाही शिरोमणी सांगेल, पण कितीही चतुर असला परमात्मा तरी जगद्गुरु तुकोबाराय मनातल्या मनात विचार करतात, देवा हा तू दुसऱ्याला फसवू शकतो, मला नाही फसवू शकत. काय मला फसवणं इतकं सोपं नाही. तुकोबाराय विचार करतात, देवा मला फसवण्याचा प्रयत्न आहे का, मागा म्हणून, ठीक आहे, आता मी मागतोच असं की मागितल्यानंतर माझं ऋण आणि कमी होणार नाही, उलट ते वाढेल कसं, अशा प्रकारची मागणी तुकोबारायांनी केलेली आहे. कंठी राहू नाम. खरं तर देवा देवावर ऋण झालेलं ते परमात्म्याचा प्रयत्न आहे आणि हे कमी केलं पाहिजे, किंबहुना तुकोबारायांनी मागितल्याबरोबर देऊन टाकू आपण. उदाहरण बऱ्याचदा ऐकण्यात येतं बरं का. कधी कधी दिवसभरातून एक दोन माणसाला जर फसवलं तर माणसाला अशी जाणीव होते नाही का, त्याला जर आपण काहीतरी फसवण्यासारखं केलं तर माणसाला असं वाटतं मी फार चतुर आहे, फार हुशार आहे, नाही का? पण खरं सांगेल, परमात्म्यापेक्षा दुसरा चतुर कोणीच नाही. हिरण्यकश्यपने मागणी करतानाच अशी मागणी केली ब्रह्मदेवाकडे, बारा महिन्यातच मरण नको म्हटलं. देवाने तेरावा महिना काढलाच की नाही त्याच्यासाठी. त्याच्यासारखा चतुर नाहीच दुसरा, जाऊ द्या. परमात्मा जगद्गुरु तुकोबारायांना फसवण्याचा, अडकवण्याचा प्रयत्न करतायत, पण तुकोबाराय म्हणतात, देवा इतकं सोपं नाही, मी तुझ्या आणि डावामध्ये फसणारा नाहीये. ठीक आहे, मागा सांगितलं ना, मग ठीक आहे, दे मला. काय दे? जेणेकरून तुझं नाव माझ्या कंठात राहिलं पाहिजे. कंठी राहू नाम, अंगी भरोनिया प्रेम. देवा तुझं नाव माझ्या कंठात राहिलं पाहिजे. आता माझा प्रश्न आहे, तुकोबाराय देवाचं नाव कंठात राहावं अशी मागणी करतात, मला सांगा जगद्गुरु तुकोबाराय देवाचं नाव घेत नव्हते का?
घेत नव्हते? घेत होते. किती वेळ? आपल्यासारखं टाइम टेबल नाही. ज्याला वेळच नाही म्हणजे चोवीस तास. सांगू तुम्हाला किती वेळ नामचिंतन केलं असं म्हणण्यापेक्षा तुकोबाराय म्हणतात मी किती वेळ नामचिंतन बंद होतं. शिंक आहे की नाही, शिंक जांभई खोकला इतका वेळ वाया गेला, बस एवढाच वेळ जगद्गुरु तुकोबारायांचं भजन बंद होतं. बाकी चोवीस तास दिनरजनी हाची धंदा, दुसरा धंदाच नाही. गोविंदाचे पोवाडे, गोविंदासानी गोविंद शयनी, गोविंदासानी गोविंद शयनी,
गोविंदासनी गोविंद शयनी,
गोविंदासानी गोविंद शयनी, गोविंद त्या मनी बैसलासे, गोविंदा त्या मनी बैसलासे, गोविंदासानी गोविंद शयनी, गोविंदासानी गोविंद शयनी,
गोविंद तमने बैसलासे, गोविंद तमने बैसलासे, गोविंदासनी गोविंद शयनी, गोविंदासनी गोविंद शयनी.
किती वेळ नामचिंतन आहे जगद्गुरु तुकोबारायांचं? अहो जागृतावस्थेमध्ये जागृतावस्थेमध्ये नामचिंतन होईल याच्यात नवलच नाही. झोपेत सुद्धा, स्वप्नात सुद्धा गोविंद आसनी गोविंद शयनी गोविंद त्या मनी बैसलासे, आहे की नाही? अजून सांगू प्रमाण. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वप्नी पांडुरंग, देवाशिवाय दुसरा विषयच नाही, बोलण्याची नाही. आता देवाविण काही जाऊ द्या. अजून प्रमाण सांगते.
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
हो नावडे जन धन माता पिता, आवडे जन धन माता पिता विषय तो त्यांचा झाला नारायण विषय तो त्यांचा झाला नारायण.
आवडे जन धन माता पिता, आवडे जन धन माता पिता,
विषय तो त्यांचा झाला नारायण विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, एक विषय तो सकळांचा हरी. किंवा परमात्म्याचं नामचिंतन, परमात्म्याच्या नामस्मरणाशिवाय दुसरा विषयच नाही. अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण
सदा नाम घोष,
क्या बात.
सदा नाम घोष करो हरि कथा, सदा नाम घोष, सदा नाम घोष,
सदा नाम घोष
करो हरि कथा, सदा नाम घोष, तेने सदा चित्ता समाधान,
तेने सदा चित्ता समाधान,
तेने सदा चित्ता समाधान,
तेने सदा चित्ता समाधान.
सर्व सुख लालो, सर्व सुख लालो, सर्व अलंकार, सर्व सुख लालो,
सर्व सुख लालो, सर्व सुख लालो,
सर्व अलंकार, सर्व सुख लालो.
वा, सदा नाम घोष करो हरी कथा. चित्रपटाच्या चाली म्हणणं फार सोपं आहे बरं का, त्या सरळ सरळ असतात. वारकरी चाली म्हणणं फार अवघड आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. सदा नाम घोष, बस नामचिंतनाशिवाय दुसरा विषयच नाही बरं का. नामचिंतनच नामचिंतनच. अजून सांगता येईल, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. ने घे ने घे ने घे माझी, ने घे ने घे ने घे माझी वाचा विसावा, ने घे ने घे ने घे माझी,
ने घे ने घे ने घे माझी ने घे ने घे ने घे माझी वाचा विसावा.
हा, हा.
ने घे ने घे ने घे माझी.
तुका म्हणे हवा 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 साधावा.
तुका म्हणे हवा
तुका म्हणे हवा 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 साधावा.
तुका म्हणे हवा हवा साधावा.
ओ ने घे ने घे ने घे माझी, ने घे ने घे ने घे माझी वाचा विसावा. ने घे ने घे ने घे माझी.
ने घे ने घे ने घे माझी, ने घे ने घे ने घे माझी वाचा विसावा. ने घे ने घे ने घे माझी.
वा. ने घे ने घे ने घे माझी वाचा विसावा. ती विश्रांती घ्यायलाच तयार नाही. तुका म्हणे हवा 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 साधावा. नाही का? मला वाटतं कागासा सुरवासी मज केले भगवंत असा अंदाज आहे माझा. हेच द्रौपदी नाही का? विठाबाई विश्वंभरे भवच्छेदकी हे असलं पाहिजे कदाचित. बरं का? ने घे विश्रांतीच घ्यायला तयार नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात माझी वाणी है ना, वाणी विश्रांती घेत नाही. सतत नामचिंतन, नामस्मरणाशिवाय दुसरा विषयच नाही, काहीच नाही. आता ऐक, कितीतरी प्रमाण पाहिली आपण नाही का, पाच सात प्रमाण पाहिली. प्रत्येक प्रमाणातून आपण पाहिलं की जगद्गुरु तुकोबाराय नामचिंतनाशिवाय दुसरा विषयच नाही, बोलतच नाही, नामस्मरणच बस. तर जर तुकोबाराय सतत नामचिंतन करतात, चोवीस तास नामस्मरण करतात, तर इथे मागणी जर पाहिली तुकोबारायांची तर तुकोबाराय म्हणतात देवा तुझं नाव माझ्या कंठात राहिलं पाहिजे. तुकोबारायांच्या कंठामध्ये देवाचंच नाव येतंय चोवीस तास, येतंय की नाही, आहे की नाही? पण तरी तुकोबाराय म्हणतात देवा तुझं नाव माझ्या कंठात राहिलं पाहिजे. आता हे कसं शक्य आहे, कसं शक्य आहे? ऐका ना. पण तरी ज्या अर्थी तुकोबाराय म्हणतात देवा कंठात राहिलं पाहिजे, त्या अर्थी तुकोबाराय ते कंठात राहण्याची मागणी करतायत आणि कदाचित ते तुकोबारायांच्या कंठात राहत नसावं. म्हणजे चोवीस तास तर नामचिंतन चालू आहे, राहत नसावं कसं काय? ऐका, तुकोबाराय नामस्मरण करतात, अर्थात तुकोबारायांच्या मुखामध्ये देवाचं नाव येतंय, देवाचं नाव येतंय, कदाचित ते येतंय पण कायमचं कंठात राहत नसावं. आता मला सांगा, देवाचं नाव येणं आणि कंठात राहणं काय बदल आहे?
आहे का फरक? आहे का काहीतरी आहे? देवाचं नाव येतंय, चोवीस तास येतंय, पण येणं वेगळं आणि कंठात राहिलं पाहिजे देवा. म्हणजे येत असलं तरी राहावं अशी मागणी, म्हणजे येणं वेगळं आणि राहणं वेगळं. जाऊ द्या, तुम्हाला अजून वेगळ्या पद्धतीने सांगतो. हा, एखाद्याची आठवण होणं त्याला आपण काय म्हणतो? स्मरण म्हणतो. स्मरण. बघा, सकाळीच मला तुमची आठवण झाली म्हणतो ना आपण, सकाळीच आठवण झाली मला आज तुमची. आता आमचे राम महाराज भेटले मला, मी बोललोच त्यांना, नाही का, काल परवाच तुमचा विषय झाला, कालच तुमची आठवण झाली, सकाळीच तुमची आठवण झाली. म्हणजे तितक्या वेळेतच ती आठवण होती, त्याच्या आधी होती का? आणि त्याच्यानंतरही कदाचित नव्हती, बरोबर आहे की नाही? त्या वेळेला तितक्या वेळेपुरताच ती होती. आठवण येणं वेगळं, आता ऐका, आठवण येणं वेगळं आणि विसर न पडणं वेगळं आहे. तुमच्या लक्षात येतंय ना मी काय बोलतोय? चला पटवून देतो मी अजून. आठवण होणं वेगळं आणि विसर न पडणं वेगळं. म्हणजे आठवण येते ती काही क्षणासाठीच आणि विसर न पडणं म्हणजे चोवीस तासात तुझ्याशिवाय दुसरा काहीच नाही. त्याला म्हणतात म्हणजे विसरच न व्हावा. तुकोबारायांनी मागणी करताना अशीच केली.
हेची दान देगा देवा,
हेची दान देगा देवा,
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा.
तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
तुझा
विसर, तुझा विसर, तुझा विसर न व्हावा,
गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे.
जगद्गुरु तुकोबाराय देवाकडे या अभंगातही मागणी अशीच करतात, देवा मला हेच दान पाहिजे की जेणेकरून तुझा विसर मला होता कामा नये. मग इथे तुकोबारायांना असंही मागता आलं असतं, हेची दान दे गा देवा तुझा मज आठव व्हावा. देवा तुझी आठवण आली पाहिजे मला, झाली पाहिजे, अशी मागणी करता आली असते की नाही? पण आठवण झाली पाहिजे अशी मागणी नाही, मग विसरच पडू देऊ नको. का? कारण आठवणं वेगळं आहे आणि विसर न पडणं वेगळं आहे. दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत, फार तफावत आहे, फार अंतर आहे दोघांमध्ये. एखाद्याला म्हणतो आपण आठवण झाली, बरं आठवण कोणाची होते? ज्याचा विसर पडलेला असतो त्याचीच की नाही? मला सांगा, ज्याचा विसरच पडलेला नाही त्याला म्हणता येईल का तुमची आठवण झाली मला? त्याचा विसरच नाही ना, एक नाही. ज्याचा विसर पडलाय त्याची आठवण होते. जाऊ द्या, आठवण विसरलेल्याची करावी लागते, सोडावी कोणाला लागते? चहा वगैरे समजा तसं फार वेगळं काही तुम्ही टेन्शन घेऊ नका. जाऊ द्या. अजून सांगू, उठवावं कोणाला लागतं? ज्याने नाटक केलंय त्याला उठवता येईल का? जो खरंच झोपलाय त्याला उठवता. ऐका ना, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात देवा तुझं नाव कंठात राहिलं पाहिजे, येतंय पण राहत नाही. म्हणजे इथे तुकोबारायांनी केलेली मागणी, देवा आठवण झाली पाहिजे असं नाही, तर ते कायमचं तुझं स्मरण कायम आणि त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, विसरच पडू नये, विसर न व्हावा. जाऊ द्या, याच्याकरता उदाहरण सांगितलं म्हणजे पटकन लक्षात येईल आपल्याला आणि पटकन पुढे जाता येईल. एका राजाकडे एक फकीर आला. राजाकडे फकीर आल्यानंतर त्या राजाने त्या फकीराचं आदरातिथ्य केलं, आदर सन्मान वगैरे काय असेल ते सत्कार वगैरे केला. राजदरबारामध्ये त्या ठिकाणी नेलं, आपल्या राजसिंहासनावर बसवलं आणि राजाने त्या फकीराला आपल्या आसनावर बसवून राजा त्या फकीराच्या पायाजवळ जाऊन बसला आणि अगदी नम्रतापूर्वक त्या ठिकाणी त्या फकीराला सांगितलं, म्हटले महाराज मी जरा प्रार्थना करायला निघालो होतो देवळात. म्हणजे आपण देवळात जातो, आपल्या धर्मानुसार आपण देवळात जातो, प्रत्येक धर्म धर्मीयांचं प्रार्थना स्थळ आहे, त्याला वेगवेगळी नावं आहेत. त्यांनी सांगितलं, म्हटले माझा नियम आहे, मी रोज जातो प्रार्थना करण्यासाठी, जे काही प्रार्थना स्थळ असेल तिथे रोज जातो. त्या फकीराने राज, ऐका बरं, हे उदाहरण समजलं म्हणजे सब समजलं आपल्याला. त्या फकीराने सांगितलं, राजा देवा देवळात जातो म्हणजे प्रार्थना स्थळी त्या ठिकाणी जातो, प्रार्थना करतो म्हणजे काय करतो, म्हटले देवाचा आठव करतो, देवाचं स्मरण करतो. किती वेळा? म्हटले माझा नियम आहे दिवसातून पाच वेळा. किती वेळा? दिवसातून पाच वेळा मी देवाचं स्मरण करतो, देवाची आठवण करतो. त्या फकीराने सांगितलं, राजा जो देवाची आठवण करतो तो एक नंबरचा बावळट असतो. म्हटले खरं सांगा, आता हे आपल्याला पटतंय का? जो देवाची आठवण करतोय तो नाहीतरी आपल्याला लोक येडच म्हणतात, आपल्याला कोणी शहाणं समजत नाही बरं का. आता खरं बोलायचंच झालं तर सगळं असं उलट झालं, उलट झालं आहे की नाही? जाऊ द्या. फकीराने सांगितलं, राजा जो देवाची आठवण करतो ते एक नंबरचा बावळट असतो म्हटलं. तर राजाने पाहिलं इथे बोलण्यात आपला वेळ जाईल म्हणून राजा निघाला. त्याची काय प्रार्थना असेल ती प्रार्थना त्याने केली, परत आला, फकीराच्या समोर बसला, पायाजवळ बसून आणि त्या ठिकाणी हात जोडलेत, महाराज मघाशी तुम्ही जे उत्तर दिलं त्याचा आणि जे काही तुम्ही वाक्य वापरलं ते माझ्या डोक्यावरून गेलं, मला कळालं नाही, जरा तेवढा त्याचा अर्थ कळाल समजून द्याल का मला? देवाची आठवण करणारा मूर्ख कसा आहे, बावळट कसा आहे? फकीराने सांगितलं, राजा तू चोवीस तासातून पाच वेळा देवाचं स्मरण करतो, पाच वेळा देवाची आठवण करतो. म्हटले हो का? कारण चोवीस तासात तुला फक्त पाच वेळा देव आठवतो, बाकीच्या वेळेला तुला देवाची आठवण नसते, त्याचा विसर असतो. आता ऐक, फकीराने सांगितलं, राजा चोवीस तासातून इतर वेळेला तुला देवाचं स्मरण नसतं, फक्त पाच वेळा तुला देव आठवतो. पण मला सांग, मला जर चोवीस तासातून एक क्षणही त्याचा विसर पडत नसेल, चोवीस तासातून एक क्षणही जर त्याचा विसर पडत नसेल तर मला त्याची आठवण करायची काय गरज आहे? लक्षात येतंय तुमच्या? चला अजून दुसरं उदाहरण सांगतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बहुतेक वृंदावनातलं गोकुळातलं चरित्र ऐकत असताना एक कथाभाग आपण अनेक वेळेला श्रवण केलेला आहे. मला वाटतं वृंदावनातून परमात्मा जेव्हा साडे अकरा वर्षानंतर मथुरेत गेलेत, परवा येतो सांगून गेलेला परमात्मा परत आला नाही, आहे की नाही? परवा येतो असं सांगून गेले पर गेलेले परमात्मा अक्रूरजींसोबत जे गेलेत ते परत नाही आलेत. झालं काय, परमात्मा परत येत नाहीत, अनेक वर्ष निघून गेलीत, अनेक अनंत दिवस दिवस निघून गेलेत, पण त्या परमात्म्याच्या आणि चिंतनामध्ये तल्लीन झालेल्या ज्या गोपिका आहेत त्यांची अवस्था काय झालेली आहे, त्यांचं व्यवहाराकडे लक्षच नाही, लक्षच नाही. आता सकाळी होईल सगळं, आपण ऐकू सकाळी. विसरल्या कामधंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा, कोण जावा त्या कोण नंदा, वृत्ती वेधली परमानंदावो नंदावो नंदा. काय झालं त्यांच्या जीवनात? पावा घोंगडी घेऊन पाही, पावा घोंगडी घेऊन पाही,
बाबा
घोंगडी घेऊन पाही, भाव घोंगडी घेऊन पाही.
हो, आता आपला तो विषय नाही, नाही का? पण काय झालं त्या गोपिकांच्या जीवनामध्ये? परमात्मा परवा येतो सांगून गेलेला, परत आलेला नाही, पण लक्ष मात्र वृत्ती तवपदी निवर्तली किंवा परमात्म्याच्या चरणांमध्ये त्यांची वृत्ती त्या ठिकाणी लागलेली आहे. वृत्ती वेधली परमानंदाव, व्यवहाराकडे त्यांचं लक्ष नाही. रोज परमात्म्याचं चिंतन घडतंय, परमात्म्याचं स्मरण घडतंय, पण जबाबदाऱ्या सुटत नाहीत. विस्कळीत कसं तरी काय होईना पण चालू आहे. परमात्म्याकडे लक्ष लागू नये. ऐका, त्या सगळ्या गोपिकांनी एक नियम केला. व्यवहारातली सगळी कामं आटोपलीत. ऐका ऐका, मी पटवून देतो तुम्हाला. या सात दिवसामध्ये आपली घरातली सगळी कामं आटपून लवकर चला, पटकन स्वयंपाक करा, पटकन जेवण करा. का साडेआठ वाजले की कीर्तनाला, बरोबर आहे? साडेआठ वाजले की कीर्तनाला जायचंय. सात दिवसापासून आपलं असंच चालू आहे, असंच चालू आहे ना. तसा नियम त्या गोपिकांनी केला. पटकन घरातली सगळी कामं आटपायची आणि ठरलेल्या वेळेवर सगळ्यांनी, सगळ्या गोपिकांनी यमुनेच्या तीरावर येऊन बसायचं. आल्यात गोपिका, रोज त्यांनी जमावं आणि रोज जमल्यानंतर तिथे फक्त चर्चा, चिंतन. कोणाचं? संसाराचं नाही, परमात्म्याचं चिंतन, फक्त आणि फक्त परमात्म्याचं चिंतन, त्या परमात्म्याचं स्मरण. आणि त्याच्यात रात्री स्वप्नामध्ये दिसलेला परमात्मा, त्याचा झालेला तो साक्षात्कार, त्याची झालेली ती अनुभूती, आणि तो त्यांनी एकमेकींजवळ व्यक्त करावा, एकमेकींकडे तो व्यक्त करावा. आज परमात्म्याने या या झाकीमध्ये, या या स्वरूपामध्ये मला दर्शन दिलं, या या पद्धतीचं परमात्म्याचं स्वरूप होतं, असं असं मला दर्शन झालं. सगळ्या गोपिकांनी आपापला अनुभव व्यक्त करावा. चार महिने झालेत. किती? चार महिने झालेत. सगळ्या गोपिका आपापला भाव, आपला आपला अनुभव त्या ठिकाणी व्यक्त करतायत. पण चार महिन्यात एक गोपिका अशी आहे, ऐका, एक गवळण अशी आहे त्यांच्यामध्ये, एक गोपिका अशी आहे की चार महिन्यात ती एकही दिवस बोलली नाही की परमात्म्याचं मला असं असं दर्शन झालं, बोललीच नाही. चार महिने निघून गेलेत. बाकीच्या गवळणींचं, गोपिकांचं लक्ष तिच्याकडे गेलं. का ग, आपण रोज एकमेकींजवळ परमात्म्याचं झालेलं दर्शन आणि ते व्यक्त करतोय, एकमेकींना सांगतोय, पण चार महिन्यात हिने एकदाही सांगितलं नाही परमात्मा माझ्या स्वप्नात आला. तोपर्यंत दुसरी म्हटली, तो काय असा कोणाच्याही स्वप्नात येतो का? तो फक्त थोडासा कदाचित अभिमानाची भाषा असेल. तिने सांगितलं, म्हटले असं तो कोणाच्याही स्वप्नात येत नाही, त्याचं चिंतन करावं लागतं.
ती गोपिका पटकन उठून त्यांच्या जवळ आली. त्यांनी सांगितलं, तुम्ही जे बोलताय ते बरोबर बोलताय का? माझ्या स्वप्नात चार वर्षात चार महिन्यात एकदाही परमात्मा खरंच नाही आला. बाकीच्या गोपिका तिला बोलायला लागल्यात, काय अभागी आहेस, काय करंटी आहेस, अगं रोज परमात्म्याचं दर्शन होतंय आम्हाला आणि चार महिन्यात तुझ्या स्वप्नात कधीच आला नाही परमात्मा, तुला दर्शन झालंच नाही. म्हटले मला परमात्मा स्वप्नात आलाच नाही, चार महिन्यात नाही आला. पण का नाही आला ते विचारा ना. खरं सांगा, चार महिन्यापासून रोज तुमच्या स्वप्नात येतोय का तो? म्हटले हो. ऐका आता, रोज स्वप्नात येतोय? म्हटले रोज येतोय. ती गोपिका बोलायला लागली, मला सांगा स्वप्न केव्हा पडतं? रात्री झोपल्यावर, बरोबर आहे की नाही? रात्री झोपल्यावर स्वप्न पडतं. त्या गवळणीने सांगितलं, तो निघून गेल्यानंतरही तुम्हाला सुखाने झोप लागते आणि म्हणून तुमच्या स्वप्नात तो येतोय. तो गेल्यावरही तुम्ही सुखाने झोपू शकतात, झोपतायत आणि म्हणूनच तुमच्या स्वप्नात तो येतोय. पण माझ्या स्वप्नात का नाही येत?